पहिल्यांदा या विधानसभेचा मध्ये आपल्या प्रचाराला सुरुवात करायच्या आधी हा संपूर्ण हिशोब संपूर्ण मतदारसंघाला देण्याचा प्रयत्न केला आता माझी तीच इच्छा आहे की चला विकासावर बोलूया या विषयावर मी दिनांक सात ऑक्टोबर रोजी हो संध्याकाळी पाच वाजता पाचोरा येथे पाचोरा आणि भुडगाव मतदार संघातील तमाम ग्रामपंचायत सदस्य विकास सोसायटीचे सदस्य सर्व शेतकी संघ कृषि उत्पन्न बाजार समितीचे संचालक सर्व या विषयातले जाणकार दूध उत्पादक शेतकरी सर्व प्रतिष्ठित शेतकरी शिवसैनिक आणि सगळ्यात व्यापारी या सगळ्या वर्गाला आमंत्रित करून मी पाच वर्षामध्ये तुम्ही जी जबाबदारी मला पाच वर्षाची दिली त्या पाच वर्षाची जबाबदारी मी कशा पद्धतीने निभवली किंवा त्या माध्यमातून मी काय विकासाची कामं या पाच वर्षामध्ये केली हा संपूर्ण हिशोब देण्याच्यासाठी मी येत्या सात तारखेला संध्याकाळी पाच वाजता आपल्या अटक मैदानावर सभेच आयोजन केलेलं आहे मी आपल्या माध्यमातून पाचोरा आणि बडगाव तालुक्यातील बंधू भगिनी आणि बांधवांना मित्रांना सर्व मतदारसंघातील जनतेला आव्हान करतो आमंत्रित करतो आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने संध्याकाळी पाच वाजता उपस्थिती द्यावी अशी आग्रहाची विनंती करण्यासाठीच आज मी आपल्याला या निमित्तानं बोलवलं होतं या कार्यक्रमासाठी मी आपल्या जिल्ह्याचे सर्व मंत्री महोदय आणि आमचे संपर्क प्रमुख आदरणीय दादाजी साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे ग्राम विकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन आपल्या केंद्राच्या मंत्री आदरणीय खडसे खासदार स्मिता वाघ मंत्री आदरणीय अनिलदादा पाटील या सर्वच मंत्री महोदयांना मी आमंत्रित केलेलं आहे ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत माझी आग्रहाची विनंती आहे की आपण सगळ्यांनी त्या दिवशी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून तमाम जनतेला करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र